नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज कर्नाटकातली फेमस फेमस लाडू करणार आहोत. kardant म्हणतात त्याला, धारवाडी पेढा पण म्हणतात आणि याचं नाव kardant म्हणून आहे. तर बघा, म्हणजे ड्रायफ्रूट्सचे लाडू पण म्हणू शकतो आपण. यासाठी आपल्याला बदाम लागणार आहे. 100 ग्राम बदाम घेतलेत मी आणि काजू पण 100 ग्राम घेतल्यात आणि हे पावशेर खजूर लागणार आहेत आपल्याला. असं मी त्यातले बिया वगैरे काढून त्याला असं करून घेतलं आहे. चला तर दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. एकदम मस्त टेस्टी लागते ना, गूळ वगैरे ना साखर घालायची गरज आहे याला. मस्त होतात ह्याचे लाडू आणि आपल्या केसांसाठी पण पौष्टिक असतात आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठी पण एकदम भारी. चला तर दाखवते मी तुम्हाला. आता तूप घालूया. आता आपल्याला खजूर थोडंसं आपण थोडंसं फ्राय करून घेऊया तुपात आणि त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. एकदम छान होतो हा लाडू आणि मुलांना पौष्टिक पण झालं मुलांच्यासाठी एकदम. आणि याच्याने केसांची पण वाढ होते, आपल्या केस भराभरा भराभरा ग्रो करतात. तर बघा आपले आता हे फ्राय करून झालेले आहेत. आता मिक्सरमधून वाटून घ्यायचं थोडंसं काजू आणि बदाम. आता आपण ह्यात वेलची पूड घालूया. साखर वगैरे गूळ घालायची काही गरज नाही आहे. आता याचे लाडू वळूयात आपण. एकदम मस्त टेस्टी होतात आणि टेस्ट पण एकदम भारी लागते याची. तर मिक्स करून घेऊया जरा आपण वेलची. तर बघा आपले मस्त लाडू तयार आहेत. आता कर्नाटकला गेलो ना तर हीच धारवाडी पेढा म्हणून मिठाई असते. भाऊ कायम गेला की माझा भाऊ आणतोय असली मिठाई. एकदम खूप महाग आहेत. मग आपण घरी केलं तर कसले भारी आणि भरपूर होतात. बघा कसला मस्त झालाय आणि एकदम सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत त्यात घातलेले. रक्तवाढीसाठी वगैरे पण एकदम छान आहे. तर नक्की करून बघा ही रेसिपी.
आता यात भरपूर होतात. एवढीच मिठाईच्या बॉक्समध्ये ना एवढेच असतात, एक 8-10 फक्त लाडू असतात. आणि ती किती त्याची किंमत 350 रुपये आहे. मग त्यापेक्षा आपण असं घरीच केलं तर बघा कसला मस्त झाला लाडू हा. तर बघा आपले आता सगळे लाडू तयार आहेत. तर तुम्ही पण नक्की करून बघा कर्नाटकातली फेमस मिठाई धारवाडी पेढा आणि kardant पण म्हणतात त्याला. तर नक्की करून बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि किती मस्त टेस्टी होते माहिती आहे का. साखर ना गूळ घालायची गरज आहे आपल्याला आणि पौष्टिकतेने भरपूर असे लाडू आहेत. आणि केस तुम्ही म्हटला तर केस भराभर वाढतील तुमचे हे असलं खाल्ला तर. तर नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग thank you so much.